छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि साकी मुस्तेद खान छत्रपती शिवरायांच्या मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेबाकडे गेला. त्याला वाटलं छत्रपती शिवाजी राजांच्या मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेब पुन्हा खुश होतील. तो म्हणा धावत धावत आला, आलमपना आलमपना, बड़ी खुशी की खबर है. क्या हुआ? काफर बसैना इनक, काफर नरकाला गेला. कौन? शिवा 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 हुजूर. तसा औरंगजेबानं काय केलं लक्षात घ्या. औरंगजेब त्याच्या सिंहासनावरून उठून समोर खाली गुडघे टेकून बसला आणि नमाजाच्या रुकाता पडल्या. नमाजाच्या रुकाता पडून झाल्यानंतर औरंगजेबानं या खुदाच्या दिशेने हात वर केले आणि औरंगजेब म्हणाला, या अल्लाह, तेरी जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा शिवा तेरे पास आ रहा है. ईश्वरा, तू तुझ्या स्वर्गाची दारं उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र शिवाजी तुझ्याकडे येतो आहे. हे औरंगजेबाचे उद्गार आहेत. नंतर म्हणतो, साकी तुम्हें पता है क्या कोण गया? तुला कल्पना आहे काय कोण गेलं? अलौकिक बुद्धिमत्तेचा, अलौकिक चारित्र्याचा, अलौकिक सामर्थ्याचा जाणता राजा गेला. साकी, आम्ही रोज नमाज पढतो आणि रोज नमाज पढून झाल्यानंतर या खुदाचे आभार मानतो. साकी, आम्ही या खुदाचे आभार एवढ्यासाठीच मानतो की त्याला सांगतो, अरे दुश्मन दिलास तर तो ही शिवाजी सारखा परकीयाला सुद्धा आदर वाटावं, परधर्मीयाला सुद्धा आदर वाटावं, असा राजा, राजा शिवछत्रपती.
बादशाह सलामत, दुश्मन के लिए रहम?
शिवाजी जैसी शख्सियत लाखों में एक होती, वो आलम का नूर होती. वजीर सल्तनत आलमगीर औरंगजेब के लिए एक चैन और सुकून की खबर है, लेकिन एक इंसान औरंगजेब की नजर में आलम से एक इंसान नहीं, फरिश्ता उठ गए. शिवाजी नेकी ईमान का दूसरा नाम था. सूरमा था. दुश्मन की औरत को माँ कहने वाला एक पाक नेक दिल इंसान था. या खुदा, शिवा की रूह को चैन और सुकून दे. या अल्लाह, मेरी पांचों नमाज का सारा फजल शिवाजी को अदा कर, उसके लिए जन्नत के दरवाजे खोल दे मेरे खुदा.